नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आता सध्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका ज्या काही तोंडावरती येऊन ठेपलेले आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाची वारे राज्यभरामध्ये व्हायला लागलेली, अशा परिस्थितीमध्ये आता या निवडणुका तोंडावर आलेल्या असताना या निवडणुकीच्या संदर्भामध्ये शासनाने जे काही तिसरं अपत्य असल्याच्या नंतर व्यक्ती निवडणूक लढवण्यासाठी अपात्र घोषित केला जातो, या संदर्भामध्ये मी आपल्या फेसबुक चॅनलवरून एक पोस्ट केली होती की हे काही जे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तिसरा अपत्याच्या संदर्भामध्ये सविस्तर व्हिडिओ बनवावा का, तर बऱ्याचशा लोकांनी त्या व्हिडिओ त्या पोस्टच्या खाली कमेंट करून मला सजेशन दिलं की सर आपण याच्यावरती सविस्तर व्हिडिओ बनवावा, कारण की बऱ्याचशा लोकांना या तिसरा अपत्य कधी असल्याच्या नंतर निवडणूक लढवता येते, जर तिसरा अपत्य किंवा चार अपत्य असेल तरी निवडणूक कधी लढवता येते, किंवा जर तीनच अपत्य असल्यावर तुम्ही अपात्र कधी होता, किंवा जर तुम्हाला एक मुलगा असेल आणि जर या कालावधीमध्ये जर एकाच डिलिव्हरीमध्ये दोन किंवा तीन मुलं जन्माला आल्याच्या नंतर तुम्ही अपात्र होता का, असे विविध प्रश्न मला लोकांनी विचारले होते आणि याच्यावरती सविस्तर व्हिडिओ तुम्ही बनवावा सर, अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं होतं. आणि त्याच दृष्टिकोनातून आपण हा एक सविस्तर व्हिडिओ या संदर्भामध्ये घेऊन येतात की तिसरं अपत्य असल्याच्या नंतर कधी आपण अपात्र होतो आणि कधी तुम्हाला चार अपत्य असेल, पाच अपत्य असले तरीही तुम्ही अपात्र होत नाही स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी. बघा, एक शासनाने या संदर्भामध्ये कायदा आणला होता दोन हजार साली. दोन हजार साली हा कायदा संमत झाला आणि दोन हजार तेरा सप्टेंबर दोन हजार साली हा कायदा याची अंमलबजावणी सुरू झाली की ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था आहे, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे कुठल्या कुठल्या आल्या बघा, ग्रामपंचायत आली, पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत, ह्या सगळ्या काही, त्याच्यानंतर नगर परिषद, ह्या सगळ्या काही ज्या असतील ह्या झाल्या स्थानिक स्वराज्य संस्था. या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शासनाने एक नवीन अट घातली उमेदवाराच्या पात्रतेसंदर्भामध्ये की ज्या व्यक्तीला तिसरं अपत्य जन्माला येईल तेरा सप्टेंबर दोन हजार नंतर असे व्यक्ती निवडणूक लढवण्यासाठी अपात्र होतील. परंतु याच्यामध्ये अजून स्पष्टता येणं गरजेची होती. फक्त हा नियम केल्याच्या नंतर बऱ्याचशा लोकांच्या बरेचसे प्रश्न होते की सर जर तेरा सप्टेंबर दोन हजार नंतर जर तिसरं मूल जन्माला आलं किंवा चौथं मूल जन्माला आलं तर अपात्र होतो का? जर उदाहरणार्थ मला ऑलरेडीच तीन मुलं आहे आणि जर तेरा सप्टेंबर दोन हजार च्या नंतर जर चौथं मूल जन्माला आलं तर मी अपात्र होईल का? किंवा सर मला अगोदरच या संदर्भामध्ये एकच मूल आहे तेरा सप्टेंबर दोन हजार अगोदर आणि तेरा सप्टेंबर दोन हजार च्या नंतर किंवा बारा सप्टेंबर दोन हजार एकच्या नंतर दुसऱ्या डिलिव्हरीच्या वेळेस जर मला एकदम जर जुळे मुलं झाले किंवा तिळ मुले झाले, तिळे म्हणजे तीन मुलं झाले, तर मी निवडणूक लढवण्यासाठी अपात्र होतो का? असे असंख्य प्रश्न बऱ्याचशा लोकांना पडलेले. तर या सगळ्या प्रश्नाची उत्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, शासनाने काय केलं होतं, शासनाने तेरा सप्टेंबर दोन हजारला एक शासन आदेश काढला आणि एक कायदा केला की कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जर उमेदवाराला उभं राहायचं असेल तर बाकीच्या पात्रतेसह अजून एक पात्रता पूर्ण करावी लागेल, ती म्हणजे तिसरं अपत्य त्याला नसावं. कधी कायदा अस्तित्वात आला? तेरा सप्टेंबर दोन हजार साली. दोन हजार साली अस्तित्वात आल्यानंतर बऱ्याचशा लोकांना हे प्रश्न पडले की बाबा काहीचे मुलं, काहीला एकच मुलगा आहे अगोदर या तारखेच्या अगोदर आणि त्याची दुसऱ्या डिलिव्हरीमध्ये त्याला लगातार दोन जुळे झाले, तर अशा परिस्थितीमध्ये काय त्याचा परिणाम होईल, त्याला अपात्र घोषित करण्यात येईल का पात्र घोषित करण्यात येईल? तर याच्या संदर्भामध्ये एक हे जे काही सगळे प्रश्न पडले होते याच्या संदर्भामध्ये परत स्पष्टीकरण कायदा झाल्याच्या नंतर निवडणूक आयुक्ताला याला द्यायची गरज पडली होती. त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, एक परिपत्रक काढलेलं आहे. या परिपत्रकामध्ये सविस्तर दिलेले आहे, तुम्हाला जे प्रश्न पडलेले त्याचे सगळे उत्तर या परिपत्रकामध्ये तुम्हाला मिळून जातील. हे बघा, एक परिपत्रक एकतीस मार्च दोन हजार नऊ चे, खूप जुनं परिपत्रक आहे. हे सगळ्या खालच्या स्थानिक स्वराज्य स्वराज्य संस्था जे आयोजित करतात, जिल्हाधिकारी असेल, सर्व जिल्हाधिकारी, मग त्याच्यानंतर उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि आयुक्त, या सर्वांना हे परिपत्रक काढलेले. बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक लढविण्यासाठी दोन पेक्षा अधिक अपत्य असलेल्या व्यक्तींनी अनर्ह ठरविण्याबाबत, म्हणजे अपात्र ठरविण्याबाबत त्यांना असं म्हणायचे. त्याच्यानंतर राज्य निवडणूक आयोगाचे पत्र बघा, बारा जुलै दोन हजार एक चे पत्र त्याच्यामध्ये संदर्भामध्ये दिलेले. थोडक्यात मी तुम्हाला सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्था कुठल्या असतात, त्याचे उमेदवारांसाठी ही अट दिलेली आहे. त्याच्यामध्ये अजून स्पष्टीकरण का द्यायची गरज पडली तर मी तुम्हाला ते प्रश्न सांगितलेले की बऱ्याचशा लोकांना ते प्रश्न पडले होते, त्या प्रश्नाचं उत्तर बऱ्याचशा लोकांना मिळत नव्हतं आणि कोणाला अपात्र करायचं, काय करायचं याच्या संदर्भामध्ये संभ्रम असल्यामुळे त्याच्यात अजून स्पष्टता आणण्यासाठी हे परिपत्रक काढलेले. बघा, याच्यात तुम्हाला मुख्य गोष्ट सांगतो मी. उपरोक्त नमूद सुधारणेद्वारे स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक लढवण्यासाठी जर अपात्र संबंधित नियमाद्वारे यापूर्वी विहित करण्यात आले आहेत, त्यामध्ये आणखीन एक अपात्रता समाविष्ट करण्यात आली असून दोन पेक्षा अधिक मुले असलेल्या व्यक्ती यापुढे उपरोक्त स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवण्यासाठी अपात्र ठरविण्यात येणार आहे. या संदर्भात आणखी खालील प्रमाणे स्पष्ट करण्यात येते की, आता खालील अजून त्याच्यात काय स्पष्टीकरण दिलेले बघा. अधिनियमाच्या प्रारंभाच्या दिनांकास म्हणजे दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार रोजी असलेल्या अपत्याची संख्या दोन पेक्षा अधिक असली तरी देखील अशा व्यक्ती निवडणूक लढवण्यासाठी अपात्र ठरणार नाहीत. म्हणजे सरळ सरळ सांगायचे की तेरा सप्टेंबर दोन हजार साली तुम्हाला कितीही अपत्य असले, दोन असो, तीन असो, चार असो, तरीही तुम्ही निवडणूक लढवण्यासाठी अपात्र ठरत नाही. याच्यातून तुम्हाला सूट दिलेली. याच्या ह्या तारखेच्या अगोदर कितीही मुलं असले तरी तुम्हाला त्याच्यातून सूट दिलेली आहे, तुम्ही अपात्र ठरत नाही. चार असेल, पाच असेल, किती मुलं असू दे. तथापि सदर तारखेनंतर मुलांच्या संख्येत भर पडून एकूण अपत्याची संख्या दोन पेक्षा अधिक झाल्यास अशा व्यक्तीची निवडणूक लढण्यासाठी अपात्र ठरतील.
जर तुम्हाला दोनच मुलं आहे या तारखेच्या अगोदर आणि तिसरं मूल या तारखेच्या नंतर जन्माला आल्याच्या नंतर तुम्ही निवडणूक लढवण्यासाठी अपात्र राहणार आहे. हे त्याच्यामध्ये म्हणजे दोन पेक्षा जर अपत्य असेल, दोन पेक्षा जास्त अपत्याच्या संख्येमध्ये भर पडली असेल या तारखेच्या नंतर तर तुम्ही निवडणूक लढवण्यासाठी अपात्र ठरणार आहे. परंतु या तारखेनंतर तेरा सप्टेंबर दोन हजारच्या अगोदर जर तुम्हाला किती अपत्य असले तरी तुम्ही अपात्र असणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. हा कायदा तेरा सप्टेंबर दोन हजार लागू झाला. याच्या अजूनही पुढे परंतु दिलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही त्याच्या सविस्तर बघा. बघा, अधिनियमाच्या प्रारंभाच्या दिनांकापासून एक वर्षाच्या कालावधीत म्हणजेच दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार ते दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार एक या एक वर्षाच्या कालावधीत एकाच प्रस्तुतीमध्ये जन्माला आलेले एक अपत्य किंवा एकापेक्षा अधिक अपत्य या अधिनियमानुसार अपात्रतेच्या प्रयोजनासाठी विचारात घेतली जाणार नाही. याचा अर्थ सरळ सरळ असा आहे की जर तुम्हाला तेरा सप्टेंबर दोन हजार याच्यामध्ये ह्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये म्हणजे एक वर्षाचा कालावधी दिलेला आहे तुम्हाला, या एक वर्षाच्या कालावधीमध्ये जर तुम्हाला अजून त्या मुलामध्ये जर भरले भर पडलेले असेल एक किंवा दोन, उदाहरणार्थ तुम्हाला तेरा सप्टेंबर दोन हजार च्या अगोदर एकच मुलगा आहे, त्याच्यानंतर काय झालेलं आहे, परंतु तुमची बायको असेल किंवा महिला ही गर्भवती असेल आणि अशा गर्भवती महिलेने जर एक मुलाला जन्म दिला असेल किंवा दोन मुलाला दिला असेल किंवा तीन मुलाला दिला असेल, म्हणजे जुळा असेल किंवा तिळा असेल, या एक वर्षाच्या कालावधीमध्ये म्हणजे बारा सप्टेंबर दोन हजार एक या एक वर्षाच्या कालावधीमध्ये एकाच प्रस्तुतीमध्ये म्हणजे सिंगल डिलिव्हरीमध्ये एकाच डिलिव्हरीमध्ये जन्माला आलेले एक अपत्य किंवा एकापेक्षा अधिक अपत्य या अधिनियमानुसार अपात्रतेच्या पुराव्यासाठी विचारात घेतली जाणार नाही. म्हणजे अशी जर काही जर भर पडलेली असेल तर अशी सुद्धा या यामुळे सुद्धा तो उमेदवार किंवा तो व्यक्ती निवडणूक लढवण्यासाठी अपात्र समजला जाणार नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे तुम्हाला एका डिलिव्हरी पासून जर जुळं तिळं जरी झालेलं असेल आणि तुमच्याकडे जर अगोदरच एक एक अपत्य असेल आणि त्याच्यानंतर दुसऱ्या डिलिव्हरीमध्ये तुम्हाला या तारखेच्या मध्ये किंवा या तारखेच्या नंतर कधीही एकाच डिलिव्हरीमध्ये जर जुळं तिळं जर झालेलं असेल तरी तुम्ही निवडणूक लढवण्यासाठी अपात्र असणार नाही. हे सगळ्यात एक महत्व त्याच्यामध्ये दिलेले. म्हणजे तुम्हाला जर एक अपत्य अगोदर असेल आणि जर एकाच डिलिव्हरीमध्ये पुढच्या जर तीन मुलं झाले म्हणजे एकूण तुमचे चार अपत्य झाले तरी सुद्धा तुम्ही अपात्र असणार नाही, तुम्हाला निवडणूक लढवता येईल. परंतु ते मुलं जे झालेले अपत्य हे एकाच डिलिव्हरीमध्ये झालेले पाहिजे, म्हणजे वेगवेगळ्या डिलिव्हरी नाही पाहिजे, एकाच डिलिव्हरीमध्ये जुळं किंवा तिळं असे झालेले पाहिजे, तेव्हा तुम्हाला त्याच्यामधून सूट मिळेल. त्याच्यानंतर बघा, दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार एक नंतर झालेल्या मुलामुळे एकूण अपत्यांची संख्या दोन पेक्षा अधिक झाल्यास अथवा आधीच दोन पेक्षा अधिक असलेल्या अपत्याच्या संख्येत बारा नऊ दोन हजार एक नंतर भर पडल्यास अशी व्यक्ती वरील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवण्यास अपात्र ठरतील. आता मेन तारीख जी आहे ती बारा सप्टेंबर दोन हजार एक आहे. दोन हजार एकच्या अगोदर तुम्हाला काही जरी झालेलं असेल तरी त्याचा काही फरक पडत नाही. त्याच्यामुळे बारा सप्टेंबर दोन हजार एक च्या नंतर जर दोन पेक्षा जास्त अपत्याची जर भर पडत असेल, दोन किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर अपत्य असेल तर तुम्ही निवडणूक लढवण्यासाठी अपात्र आहे असं समजलं जाईल. त्याच्यानंतर बघा, ज्यावेळी एखाद्या जोडप्याला अधिनियमाच्या प्रारंभाच्या दिनांकास म्हणजेच दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार रोजी किंवा त्या दिनांकानंतर फक्त एकच मूल असेल आणि त्यानंतरच्या एकाच प्रस्तुतीमध्ये कितीही मुलाचा जन्म झाला तर ते एक मूल असल्याचे समजण्यात येईल. हा सगळ्यात महत्वाचा पॉइंट आहे. उदाहरणार्थ ज्या दिवशी कायदा केलेला आहे शासनाने, कायदा करताना तेरा सप्टेंबर दोन हजार एक ला सॉरी दोन हजार ला तेरा सप्टेंबर दोन हजार साली जर तुम्हाला एक मूल असं अस्तित्वामध्ये आणि त्याच्यानंतर तुमचं त्याच्यानंतर एका त्या डिलिव्हरीच्या नंतर त्या डिलिव्हरीमध्ये कितीही मुलं झाले तरी ते एकच मूल समजण्यात येईल आणि अशा कारणामुळे तो निवडणूक लढवण्यासाठी अपात्र असणार नाही. हे एक सगळ्यात महत्वाचं याच्यामध्ये दिलेलं आहे. म्हणजे ह्या कालावधीमध्ये जर तुम्हाला एकच मूल असेल आणि ह्या कालावधीच्या नंतर जर एकाच प्रस्तुतीमध्ये मग ते बारा सप्टेंबर दोन हजार एकच्या नंतर का असाना, उदाहरणार्थ तुम्हाला एकच अपत्य आहे, एकच अपत्य आहे, अं, उदाहरणार्थ बारा सप्टेंबर दोन हजार एक पर्यंत तुमच्याकडे एकच अपत्य आहे आणि तुमच्याकडे काय झालेलं आहे दुसऱ्या अपत्यासाठी अं, गर्भवती तुमची पत्नी राहिली आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला त्या एकाच डिलिव्हरीमध्ये एक अपत्य अगोदर असताना त्या पुढच्या एकाच डिलिव्हरीमध्ये जुळं झाले, तिळं झाले, किती मुलं झाले तरी ते फक्त एकच मूल आहे असं गृहीत धरलं जाईल आणि त्यामुळे तुम्ही निवडणूक लढवण्यासाठी अपात्र असणार नाही. म्हणजे सरळ सरळ सांगायचं की एका डिलिव्हरीमध्ये जर बारा सप्टेंबर दोन हजार एक नंतर जरी तुम्हाला दोन किंवा तीन मुलं झाले असतील तरी तुम्ही अपात्र ठरत नाही. हे सगळं त्या महत्वा याच्यामध्ये महत्वाचं सांगितलेलं आहे. आता त्याच्यानंतर बघा सगळ्यात महत्वाचं बघा, आता हे झालं डिलिव्हरीच्या संदर्भामध्ये. पण कधी कधी काय दत्तक मुलाचा सुद्धा प्रश्न येतो. मग दत्तक मुलं जर घेतला असेल तर अपात्र ठरणार का किंवा नाही, याच्या सुद्धा संदर्भामध्ये स्पष्टीकरण त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे की बघा चार नंबरच्या पॅरामध्ये स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे, मूल यामध्ये दत्तक असलेले मूल किंवा मुले यांचा समावेश होत नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, तुमच्याकडे जर ऑलरेडी दोन अपत्य असेल आणि जर तुम्ही एखादं मूल दत्तक घेतलं असेल आणि याच्यामुळे दत्तक घेतल्यामुळे जर तिसरं अपत्य तुम्हाला होत असेल दत्तक घेतल्यामुळे, तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा ते दत्तक घेतलेलं मूल तुमचं मूल समजण्यात येणार नाही आणि त्याच्यामुळे तुम्ही निवडणूक लढवण्यासाठी अपात्र ठरणार नाही. हे सुद्धा एक खूप महत्वाचं आहे. म्हणजे लोक मुलं दत्तक घेऊ शकतात किंवा लोकांनी मुलं दत्तक घेतलेले आहे, फक्त निवडणुकीमुळे घेऊ नये या दृष्टिकोनातून हा सुद्धा एक मस्त त्याच्यामध्ये नियम केलेला आहे की बाबा दत्तक जर घेतले असेल तुम्ही तर ते मूल तुमचं कन्सिडर करतात करण्यात येणार नाही आणि ते तिसरं मूल आहे असं गृहीत धरण्यात येणार नाही, त्याचा सुद्धा समावेश याच्यामध्ये होणार नाही. त्याच्यानंतर बघा, प्रस्तुत सुधारणेमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लढवण्यासाठी एखादी व्यक्ती अपात्र ठरते किंवा कशी याविषयी निवडणूक निर्णय अधिकारी यांना निर्णय घेण्यास सुलभ व्हावे या हेतूने राज्य निवडणूक आयोगाने एक शपथपत्र विहित केले असून त्याचा नमुना सोबत जोडलाय. त्यासोबत एक शपथपत्र द्यायचे. कोणत्याही व्यक्तीस महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत, जिल्हा परिषद अथवा पंचायत समिती यापैकी कोणती निवडणूक लढवायची असेल त्यावेळी सादर करावयाच्या नामनिर्देशन पत्रासोबत म्हणजे तुमचं इलेक्शनचा फॉर्म सोबत जोडलेले शपथपत्र शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर सादर करणे बंधनकारक राहील. असे शपथपत्र प्रथमवर्गीय दंडाधिकारी म्हणजे जो गॅझेटेड क्लास वनचा अधिकारी त्याच्याकडून ते शपथपत्र करून घेणं बंधनकारक राहील. अशा पद्धतीनं हे तिसरा अपत्याचा नियम आहे. त्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांना हा प्रश्न पडलेला आहे की जर मला दोन हजारच्या अगोदर पाच मुलं आहे तर मी निवडणूक लढू शकतो का? तर बिनधास्त लढू शकता. तुम्हाला दहा मुलं असू द्या किंवा वीस मुलं असू द्या, काही फरक पडत नाही तेरा सप्टेंबर दोन हजार एकच्या अगोदर. त्याच्यानंतर जर तुम्हाला तेरा सप्टेंबर दोन हजारच्या दोन हजारला एकच मुलगा असेल, त्या कालावधीत जर तुमचं जर डिलिव्हरी जर बाकी असेल त्या कालावधीत तुम्हाला किती मुलं झाली तरीही तुम्ही अपात्र ठरत नाही. त्या कालावधीमध्ये तिसरं मुलं जन्माला जरी आलं असेल तरी तुम्ही अपात्र ठरत नाही. म्हणजे तिथं सुद्धा तुम्हाला तीन मुलासाठी तुम्हाला संधी दिलेली आहे. त्याच्या पलीकडे डबल एक संधी दिलेली आहे. बारा सप्टेंबर दोन हजार एकच्या नंतर, बारा सप्टेंबर दोन हजार एकच्या अगोदर तुम्हाला जर एक मुल असेल आणि बारा सप्टेंबर एक बारा सप्टेंबर दोन हजार एकच्या नंतर जर एकच डिलिव्हरी झाली असेल, तुमच्या अगोदरच एक मुलगा आणि दुसऱ्या डिलिव्हरीमध्ये तुम्हाला दोन मुलं झाले, तीन मुलं झाले, तरीही तुम्ही अपात्र ठरणार नाहीत. भले तुम्हाला चार अपत्य का असाना, अशा एकाच डिलिव्हरीमधून झालेल्या मुलांना एकच मूल समजण्यात येईल असं स्पष्ट त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं तुम्ही एक तारीख लक्षात ठेवायची, बारा सप्टेंबर दोन हजार एकच्या नंतर तिसरं अपत्य जन्माला आलेलं पाहिजे नाही. जर तुम्हाला ऑलरेडी जर दोन अपत्य असेल तर तुम्हाला तिसरं मूल जर जन्माला आलेलं असेल बारा सप्टेंबर दोन हजार एकच्या नंतर तर तुम्ही निवडणूक लढवण्यासाठी अपात्र आहे. पण जर तुमच्याकडे जर बारा सप्टेंबर दोन हजार एकच्या अगोदर एकच मूल असेल आणि बारा सप्टेंबर दोन हजार एकच्या नंतर एकाच डिलिव्हरीमध्ये तुमच्या पत्नीला दोन किंवा तीन मुलं एकत्र झाले तर तुम्ही अपात्र असणार नाही. ही गोष्ट त्याच्यामध्ये तुम्ही ध्यानात ठेवायची. बघा, जर तुम्हाला जर माहिती आवडली असेल ना तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनही जर बेल आयकॉनवरती क्लिक केला असेल तर बेल आयकॉनवरती क्लिक करा. जर तुम्हाला अजून याच्या संदर्भामध्ये काही कायदेशीर प्रश्न असेल तर तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्त विचारा, मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.